नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Navodaya Vidyalaya Samiti, Navodaya Vidyalaya Samiti, an autonomous body under Ministry of Education, Government of India यांच्या आस्थापनेवर टीचिंगमधील पदांची भरपूर मोठी ॲड मागे निघालेली होती. त्या ॲडबद्दलचं रिमाइंडर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Navodaya Vidyalaya Samiti regional office Bhopal यांचं online applications are invited for engagement of a teacher on a contract basis in a JNV of a Bhopal region for the academic year 2024-25साठी ची ॲड इथे निघालेली आहे. वेबसाईट इथे लक्षात घ्या, navodaya.gov.in NVCRO Bhopal. तर या लिंकवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याची लास्ट डेट 26/4/2024 रात्री 11 वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. Tentative date for the physical interview तुमची 16 मे 2024 रोजी तुमचं फिजिकली तिथे इंटरव्ह्यू कंडक्ट केला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व करण्यात येणार आहे. So Jawaharlal Navodaya Vidyalaya invites application for the eligible candidates for empanelment and engagement of a service PGT and TGT purely on a contract basis for the academic year 24-25. JNV runs in a state of Madhya Pradesh, Chhattisgarh and Odisha through online or before 26/4/2024 रोजीच्या अगोदर तुम्हाला फॉर्म फिल करणं गरजेचं आहे. पोस्ट इथे लक्षात घ्या, TGTच्या ज्या आहेत, TGT Hindi मध्य प्रदेशमध्ये 10, छत्तीसगडमध्ये 11, ओडिशामध्ये 9 असे पदं आहेत. TGT English, mathematics, science, social science, Oriya आणि कम्प्युटर सायन्स यांच्या टोटल पदे इथे दिलेली आहेत. त्याचबरोबर TGT physical education, TGT physical education female, TGT music, TGT art, TGT librarian, TGT vocational teachers, FMM 1, hospitality tourism 1 आणि financial and market management 1 असे टोटल पदे इथे दिलेली आहेत.
त्याचबरोबर PGTसाठीची जी पदं आहेत तर PGT Hindi, English, mathematics, physics, chemistry, biology, computer science and information technology, history, geography, economics, तर हे PGTसाठीचे पदं आहेत. रिन्युमरेशन लक्षात घ्या, PGTसाठी 35,750 रुपये आणि हार्ड स्टेशन असेल तर 42,250 रुपये रिन्युमरेशन असेल. TGTसाठी 34,125 रुपये आणि 40,625 रुपये हे रिन्युमरेशन इथे दिलं जाणार आहे. अप्पर एज लिमिट 50 वर्षापर्यंतचा कॅटेगरी तुम्ही फॉर्म फिल करू शकतात. For ex NVS teacher maximum age limit is 65. Ex NVS teacher असतील तर ते 65 वर्षापर्यंत फॉर्म इथे भरू शकतात. 65 वर्षाचा आत ज्यांचं एज असेल ते. महत्त्वाचे डॉक्युमेंट्स इथे दिलेले आहेत PDFमध्ये. PDFमध्ये तुम्ही रीड करू शकतात. गाईडलाईन्स, इसेन्शियल गाईडलाईन्स इथे दिलेल्या आहेत. एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे. तर PGTसाठी 2 year integrated post graduate course from a regional college of education of NCERT or any other NCTE recognise युनिव्हर्सिटीमधनं असणं गरजेचं आहे. Master degree from a recognise युनिव्हर्सिटीमधनं असणं, 50%च्या वरती मार्क्स असणं गरजेचं आहे. सब्जेक्ट वाईज मास्टर डिग्री असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर B.Ed degree तुमच्याकडे असणं कंपल्सरी आहे. Proficiency in teaching in Hindi आणि इंग्लिशमध्ये असणं गरजेचं आहे. नोट बघा, B.Ed degree is not required for the candidate who have undergoes 4 year integrated degree course of a regional college or education of a NCERT or other NCTE recognized institutionमध्ये असेल तर मास्टर डिग्रीची, B.Ed डिग्रीची गरज नाही आहे. PGTसाठी master degree MSc computer, MCA ITI computer science या पदासाठी ME MTech तुमच्याकडे कम्प्युटरचं असणं गरजेचं आहे, प्लस B.Ed degree तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पोस्ट वाईज इथे दिलेलं आहे, ते आपण चेक करू शकतात. 26/4/2024च्या आत तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. हे फॉर्म फिल करण्यासाठीची गुगल लिंक इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तुम्ही गुगल लिंकच्या आधारे TGT या पदासाठी किंवा PGT या पदासाठी तुम्ही फॉर्म फिल करू शकणार आहात. या दोन लिंक इथे प्रोव्हाइड केल्या गेलेल्या आहेत, तर त्या लिंकच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म भरू शकतात. Thank you, धन्यवाद, जय हिंद.